नमस्कार ताईंनो, उत्पन्न जास्त असेल तर लाडक्या बहिणीला सातवा हप्ता आता मिळणार नाही. या महिला अपात्र आहेत. स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे काय म्हटल्यात ते सविस्तर पहा.
झालेल्या अर्जांची देखील छाननी केली जाणार आहे. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भातली महत्त्वाची माहिती दिलेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास नक्की सर्व महिलांपर्यंत शेअर करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.
अडीच लाखांवरील उत्पन्न असणाऱ्यांना लाभ नाही.
स्वतः आदिती तटकरे महिला बालकल्याण मंत्री काय म्हणतायत ते संपूर्ण व्हिडिओ पहा.
महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भातला स्पष्टीकरण दिलेलं आहे. तक्रारी प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी केली जाईल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
आणि अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा फायदा मिळणार नाही, तुम्ही अपात्र यादीत असाल आणि इथून पुढे तुम्हाला सातवा हप्ता मिळणार नाही.
जी आरमध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड. त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की अडीच लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर वाढलेलं आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही. पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे. त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये हे घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत.
लाडक्या बहिणींनो, तुमच्या आता फॉर्मची रिचेकिंग होणार आहे. लाभार्थ्या महिलांची फॉर्मची पुन्हा ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे त्या महिलांनी पूर्ण माहिती वाचलेली आहे. ज्या महिलाचं अडीच लाख रुपयापेक्षा उत्पन्न जास्त आहे त्या महिला ऑलरेडी या योजनेतून बाहेर जातात, परंतु तरीही त्या महिलेनी मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला आहे. जुलैपासून ते आत्ताच्या डिसेंबरपर्यंत त्या महिलांना पैसे जमा झालेले आहेत. परंतु आता इथून पुढं सरकार जो सातवा हप्ता देणार आहे, सातवा हप्ता त्याच्यानंतर जे काही हप्ते असतील पाच वर्षभर या ठिकाणी ज्या महिलांचं उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असेल अशा महिला या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीतून आता वगळल्या जातील. त्यांना इथून पुढं सातवा हप्ता आहे तो पैसे दिले जाणार नाहीत. ज्या काही तक्रारी यांच्याकडे आल्या आहेत किंवा स्वतः त्या ठिकाणी इन्कम टॅक्सचा जो काही डाटा आहे तो घेणार आहे, त्याच्यानुसार संपूर्ण महिलांचं पुन्हा रिचेकिंग केलं जाणार आहे की यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे का. तुम्ही जे हमीपत्र भरून दिले त्या हमीपत्रामध्ये सुद्धा तुम्हाला दिलं होतं, पहिलाच मुद्दा होता, मी तुमचं नाव गाव घेऊन संपूर्ण असं लिहून देते की माझं उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त नाही आहे. बाकी अनेक अटी आहेत, पण सध्या तुम्हाला एकाच अटीवर तिथं लाडक्या बहिणीला अपात्र केलं जाणार आहे. ती म्हणजे तुमचं बघा अर्जाचं जे हमीपत्र आहे त्यात सुरुवातीलाच काय बाबा मी घोषित करते की अशी खून करा म्हणताय, माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही आणि तुम्ही तिथं टिक मार्क केले, याचा अर्थ तुम्हाला मान्य आहे तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे. आता ज्या महिला अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न गटामध्ये मोडतील त्या सरसकट सगळ्या महिला इथून बाद होतील. अनेक चांगल्या घरच्या महिला आहेत ज्यांचे नवरे क्लास वन अधिकारी आहेत, शिक्षक आहेत, चांगले प्रोफेसर आहेत, अशा खूप महिला आहेत ज्यांनीसुद्धा फॉर्म भरला आहे. काही व्यावसायिक आहेत, त्यांचं उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणात, त्यांच्या महिलांनी ज्या आहेत पत्नी त्यांनीसुद्धा फॉर्म भरला आहे. आता या सगळ्या महिलांचे पैसे इथून पुढे मिळणार नाही. ज्या खरंच गरजू महिला आहेत, ज्या गरीब आहेत, ज्यांना खरंच या योजनेसाठी पैसे येणं अपेक्षित आहे आणि त्यांना खूप गरज आहे, अशाच महिला इथून पुढं या योजनेसाठी पात्र होतील. आणि त्या महिलांना पाच वर्षभर जे काही मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजने तुमचे पंधराशे सध्या आहे, नंतर एकवीसशे रुपये महिना होणार आहे, तो तुम्हाला कंटिन्यू पाच वर्ष येत राहील. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत पाठवा. ज्या लाडक्या बहिणीला खरंच त्या ठिकाणी या प्रति महिन्याला एकवीसशे रुपये हप्त्याची गरज आहे, अशाच महिला इथून पुढे पात्र होतील. प्रत्येक विभागवाईज, प्रत्येक जिल्ह्यावाईज, प्रत्येक तालुक्यावाईज तुमच्या अर्जाची छाननी होणार आहे आणि त्या छाननीनंतर ज्या महिला पात्र होतील त्या महिलांना तुमचे एकवीसशे रुपयाप्रमाणे जे पैसे ते जमा होतील. तूर्त सध्या तुम्हाला पंधराशे सहावा हप्ता सरसकट मिळेल. सातव्या हप्त्यापासून ही छाननी होणार आहे आणि सातवा हप्ता अनेक महिला वंचित राहणार आहेत. अनेक म्हणता येणार नाही, त्यात लाखो महिला असतील ज्या महिला या योजनेपासून पात्र होणार नाहीत, अपात्र होतील, त्यांना इथून पुढचे पैसे आहेत ते मिळणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, तुम्ही स्वतः लक्षात घ्या. खूप महिला आहेत. आता हा बदल सरकारने का केला आहे? महिलांना कट करायचा अजिबात नाही. ज्या गरीब महिला आहेत, गरजू आहेत, ज्यांना खरंच या योजनेची गरज आहे, अशाच महिला आहेत. बांधकाम कामगार योजनेचा जर तुम्ही विषय घेतला असेल, ज्या कुठल्याच महिला त्या ठिकाणी बांधकाम कामगार नाहीत, पुरुष बांधकाम कामगार नाही आहेत, त्यांनी फ्रॉड कुठून तरी एजंटकडून पैसे देऊन काढले, त्या महिलांनी सुद्धा घेतले. म्हणजे सरकार योजना आणतंय, चांगल्या कामासाठी आणतंय, परंतु त्या ठिकाणी फ्रॉड कामं केलं, ज्यांना खरंच गरज नाही आहे त्या महिला असतील, दादा असतील, या योजनेचा फायदा घेतात. आता इथून पुढं सरकार नव्याने सरकारने स्ट्रिक्टली दिलेला आहे. परत त्यासोबत ज्या गरजच नाही मंत्रालयामध्ये काम जाण्याची, ज्यांचं काम जिल्ह्यात ठराव होतंय ते सुद्धा मंत्रालयामध्ये जातात, अशा ठिकाणी सुद्धा आता बदल. आजचीच मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीवर अनेक निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा, ठीक आहे, आणि सबस्क्राईब करून द्या.